कधी काळी अवैध रेती वाहतुकीसाठी वापरले जाणारे हे ट्रॅक्टर्स आज दिवसरात्र धरणातला गाळ वाहून नेत आहेत. जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगाव तालुक्यानं यंदा कधी नव्हे एवढा भीषण दुष्काळ पाहिला. तालुक्यात धरणांची संख्या मोठी आहे, पण योग्य नियोजनाअभावी धरणात पाणी साठा होतच नाही. आज जवळपास सर्वच धरणं कोरडीठाक पडली आहेत. भविष्यात अशा दुष्काळाचा सामना नको म्हणून प्रशासनानं काम हाती घेतलं. दुष्काळाला संधी मानून 3 महिन्यांपूर्वी मन्याड धरणातून गाळ काढण्याचं काम सुरू झालं आणि चमत्कारच घडला. या धरणातून आजपर्यंत थोडी थोडकी नव्हे तर तब्बल 3.5 लाख ट्रॉली गाळ शेतकऱ्यांच्या शेतात पोहोचलाय. पाऊस सुरू व्हायला आणखी महिना जाईल, तोपर्यंत हा आकडा 5 लाखांहून अधिक पोहोचण्याची शक्यता आहे.
तर ह्या गाळ उपस्यामुळे साधारण 54 MCFT एवढा आपला पाणीसाठा वाढलेला आहे आणि हा 54 MCFT वाढलेल्या पाणीसाठ्यामुळे खालचा जो आपण अछिद्र स्वरूपाचा गाळ काढलेला आहे त्यामुळे जमिनीमध्ये पाणी तर जिरणारच आहे, त्या व्यतिरिक्त 54 MCFT अतिरिक्त पाणी साठणार आहे आणि त्यामुळे निश्चितच यावर्षी जे पाण्याचं दुर्भिक्ष आपल्याला जाणवलं ते पुढच्या वर्षी जाणवणार नाही.
सद्यस्थितीत खतांच्या किमती वाढल्यात, याला पर्याय म्हणून हा नैसर्गिक खतांयुक्त गाळ उत्तम. पण पूर्वी रॉयल्टीची अट होती, त्यामुळे कुणीही गाळ घेण्यास धजावत नव्हतं. लोकप्रतिनिधींनी ग्रामस्थांची समजूत काढली आणि आज गाळ घेण्यासाठी वाहनांची गर्दी होऊ लागली. गाळामुळे जमिनीची सुपीकता वाढत असल्यानं आज प्रत्येक शेतकरी हा गाळ आपल्या शेतात वाहून नेतोय.
आम्हाला यावर्षी शासनाकडून रॉयल्टीची वगैरे भीती असायची, पण यावर्षी रॉयल्टी वगैरे याची काही भीती नसल्यामुळे आम्हाला शेतीत भरपूरपणे गाळ टाकायला चान्स मिळाला आणि तो गाळ टाकल्यामुळे आमचं दरवर्षी जे रासायनिक खतं वगैरे होते त्याच्यात जो खर्च जायचा त्यापेक्षा आम्हाला हा खर्च व्यवस्थित आणि योग्य प्रमाणात परवडेबल असा झाला.
जवळजवळ 40 वर्षापासून जी संधी मिळाली नाही ती आपल्याला दुष्काळाच्या निमित्ताने ही संधी मिळाली. जवळजवळ गाळ माझ्या म्हणजे जवळजवळ 90% माझ्या इथे शेतकऱ्यांनी टाकला, पण चाळीसगाव तालुक्यातून नांदगाव तालुका, मालेगाव तालुका, पाचोरा, भडगाव जवळजवळ अतिशय ठिकाणी या गाळाचा उपयोग झाला.
आता मन्याड धरणातला गाळ उपशाला मिळालेला प्रतिसाद पाहून नगरपालिकेलाही जाग आली. शहरातून डोंगरी आणि तितूर या 2 नद्या वाहतात. या नदीपात्रातील गाळ काढण्याला लवकरच सुरुवात केली जाणार आहे.
मन्याड धरणाचं हे जे गाळ काढण्याचं काम चालू आहे याच्यापासून प्रेरणा घेऊन आम्ही चाळीसगाव नगरपालिकेतर्फे आवाहन केलं. प्रांत साहेबांच्या सहकार्याने आता आम्ही चाळीसगाव हद्दीत जे नदीपात्र आहे ते स्वच्छ करणार आहे व त्याचाही गाळ काढून एक पर्यावरणाला मदत होईल असं एक काम हाती घेतलेलं आहे.
यंदा संपूर्ण महाराष्ट्र भीषण दुष्काळाचा सामना करतोय. उत्तर महाराष्ट्रानंही कधी नव्हे एवढा भीषण दुष्काळ यंदा पाहिला. त्यात जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगाव तालुक्यात पाण्याचं दुर्भिक्ष तर पाचवीला पुजलेलंच. किमान धरणातल्या गाळ उपशामुळे तरी भविष्यातला दुष्काळ मिटेल अशी अपेक्षा आहे. जळगावहून चंद्रशेखर नेवेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा.